दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
अभियांत्रिकीचे शिक्षण घेणाऱ्या एका विद्यार्थ्याने विनापरवाना शस्त्र बाळगल्याप्रकरणी अंबड पोलिसांनी निखिल दादाराव ठोके, वय 19, या संशयिताला ताब्यात घेतले. या कारवाईत पोलिसांनी त्याच्याकडून 2 अग्निशस्त्र व 2 जिवंत काडतूस हस्तगत केले. अंबड पोलिसांनी या घटनेवर तात्काळ कारवाई करत निखिल ठोकेला 3 दिवसांची police कोठडी सुनावली आहे. अंबड police ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे प्रवीण राठोड व जनकसिंग गुणावत यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली आहे. संशयित निखिल ठोकेकडे इंदिरानगर येथे 2 अग्निशस्त्र आणि जिवंत काडतूस असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचला आणि गुन्हे शोध पथकाने या माहितीनुसार संशयिताला पकडले. यासोबतच आणखी एक संशयित या प्रकरणात फरार असून त्याचा शोध police घेत आहेत. या सर्व घडलेल्या प्रकाराबाबत police निरीक्षक सुनील पवार यांनी अधिक माहिती दिली.
दिनांक 23/1/25 रोजी अंबड police स्टेशनचे डिटेक्शन पथकाचे अंमलदार प्रवीण राठोड यांना एक माहिती मिळाली की एका इसमाच्या हातामध्ये अग्निशस्त्र आहे आणि त्याने एक फोटो काढून 2-3 लोकांना सेंड केलेला आहे. तर त्याची खात्री केली आपण, तर सदर ठिकाणी आपण त्या फोटोवरून जो फोटोमध्ये दिसणारा इसम होता त्याचा आपण शोध घेतला आपल्या खबऱ्यामार्फत. तर त्याचं नाव निखिल दादाराव ठोके, वय 19 वर्ष, सध्या राहणार इंदिरानगर, पाटीलनगर गार्डनजवळ. तर असं त्याचं नाव कळून आलं. त्या सदर इसमाला आपण ताब्यात घेतलं तर त्याच्याकडनं आपल्याला त्याने जो फोटोमध्ये डिस्प्ले केला होता तर गावठी काडतूस, गावठी एक कट्टा आणि 2 काडतूस असे आपल्याला आढळून आलं. त्याला तत्काळ आपण ताब्यात घेतलं. आपण गुन्हा दाखल केला याच्यामध्ये 70/25 आणि त्याच्या चौकशीमध्ये आम्हाला आढळून आलं की त्याचा एक साथीदार आहे, तो सध्या फरार आहे. परत आम्ही त्याच्या घराची झडती घेतली तर त्याच्याकडे परत अजून एक कट्टा मिळून आला. म्हणजे साधारणतः निखिल दादाराव ठोके याच्याकडनं आपल्याला 2 गावठी कट्टे मिळून आले, काडतूस मिळून आले. त्याला आपण काल रिमांडकामी हजर केलं होतं 23/1/25 रोजी. 3 दिवसाची police कस्टडी मिळाली. तर याच्यामध्ये त्याचा जो साथीदार आहे त्याचा शोध चालू आहे आणि त्या दोघांचा काय हेतू होता आहे अग्निशस्त्र बाळगण्याचा, तर तो पुढील आपण तपास PSI Dunawat आणि त्यांची टीम करीत आहे.
पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल केला आहे. police निरीक्षक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई संदीप भुरे आणि दीपक निकम यांनी केले. आणखी संशयिताच्या शोधासाठी पोलिसांनी तपासाची गती वाढवली असून लवकरच पुढील तपशील मिळेल अशी अपेक्षा आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.